अहो, मला माहितच नव्हतं.
मी नसतो तर दुसरा जर बेवडा जर मिळाला असता ना नवरा तुला, अयो तू इथं टिकली नसती, पळून गेली असती पळून.
हा.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
रात्री पाऊस चांगलाच पडला, त्याच्यामुळे ह्यांना मी आतमध्ये बांधलं. चिंगे, चिंगीची धार काढायची अजून, पण दूध अजून शिल्लक आहे, त्याच्यामुळे धार काय काढणार नाही मी. सोम्याला सोडून देणार आहे. गट्ट्या गट्ट्या इथंच बसलाय सोम्यापाशी राखान. सोम्या सोम्या आपला मजबूत झाला आहे चांगला, तर सोम्याला सोडू आपण. या सोम्या खुश. सकाळच्याला धार काढत असतो मी. धार काढतो म्हणजे सगळं दूध काढून जमत नाही, त्याला बी ठेवावं लागतं ना. पण मग त्याच्या दुधात हिस्से करे. दूध जर शिल्लक असलं तर मी धार काढत नाही, सोम्याला द्यायचं सोडून. तर आता ह्यांना कुठेतरी नेऊन बांधावं लागणार आहे आपल्याला. कसं पितोय मन देऊन सोम्या. त्याची आई बी पाना घालते चांगला. गट्टू ए गुड बॉय. सोम्याला सोडून मी घरी आतमध्ये गेलो आंघोळी करायला. सोम्या रिकामात राहिला, ते लागला पळायला इकडून तिकडे. ए सोम्या ये, चल य य य. गट्टूला आदेश आला, गट्टू गेला त्याला आणायला. सोम्या य चल, य य य चल य य रे बाळा, चल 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 य. आला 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 आला. आज्ञाधारक आहे सोम्या. यो माझं बाळ किती गुणाचा आहे तो, लय चांगला आहे खरं. असा बैल मी कधीच बघितला नाही, बोलवलं की येतंय <laughs> खरंच. चला बांधून टाक. काय होतंय, धानातनं नाचतंय, दुसरं काय नाही. बांधला सोम्याला. ह्यांना सोडायचं आहे आता चरायला, जिथं चिखल नाही अशा ठिकाणी येऊन बांधावं लागणार आहे. पण त्याआधी आपण जरा थोडं फेरफटका मारून येऊ. कुठं शेतात पाणी काय भानगडी. पाऊस झाला, पाणी जिरून गेलं, वाहून गेलं, असं झालं. गट्टू आजारी असताना आपण एक झाड आणलं होतं बघा उपटून दवाखान्यातनं, कारण की ह्या झाडाला ना मोठं झाल्यावर फळं लागतात, अशी एकदम लहान लहान चांगली फळं लागतात, त्याच्यामुळे मला ते आवडली फळं. ते झाडं आणून उपटून आणून लावलं होतं, तर आता मस्तपैकी फुटलं. ह्या दोघींना बांधलं इथं, सोम्या टाकला बांधून. ते आता दूध प्यायला, त्याचं पोट भरलं आहे आता चांगलं. खाते ते आता गवत, हे आराम होते.
तर आपलं चालू आहे तूर. तूर द्यायला एक जणांनी तूर घेतली आपल्याकडून 10 किलो. आणि इतक्या सावकाश मी काय टाकतोय, तुरीत एखादा एखादा हरभरा गेला. परत ती म्हणते तुम्ही तूर दिली का आम्हाला हरभरा बी मिसळून दिले त्याच्यात. त्याच्यामुळं जी हरभरा दिसेल ती काढतोय बाजूला. आणि ह्याचं वजन करायचंय सध्याला पण आपण तात्पुरतं वजन करतोय आणि गावात गेल्यावर मोठ्या काट्यावर आपल्याला डायरेक्ट वजन करायचं.
चांगले तूर.
तूर चांगली आहे, तुरीचा विषय नाही, पण एखादा एखादा हरभरा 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 आहे ना ह्याच्यात एखादा एखादा.
कशी एखादं मग काय त्याला काय खायचीच वस्तू आहे किती पण, आणि मशनीत मिसळतं करताना.
अरे तुला अजून हे नाही
माहिती नाही हो.
ना.
किराण्यातनं सामान आणलं ना दुकानातनं, किराणा दुकानातनं, तर शेंगदाण्यामध्ये शाबू, शाबूमध्ये तांदूळ, हे असं मिक्स होतं एखादं.
अग तसं नाही, पण आपण मग आपण देतोय म्हणल्यावर एवढी तूर दाखवील का?
मग बरं आहे ना पा इकडं.
पण 2 किलो टाकल्या
हम्म.
बघ, ह्यात हरभरा हे निवडू लाग. चल पडतं ते हरभरा एखादं एखादं ते हरभरा बाजूला काढून.
तुम्ही काय करा, वजन करून खाली करा, मी काढून.
हां अगं वत्ता वत्ताच बघायचं, दिसतंय लगेचच निघतंय बघलेला. 10-10 वेळा त्याला खाली चिवडत बसण्यापेक्षा हो हो हे असं पटापटा पटापटा हे हरभरा बाजूला काढ.
बरं करू लाग.
आपल्याला दिवाळीचं सगळं डाळीचं भागाला हरभरा आहे, एवढा हरभरा आहे.
होय होय, मग काहीतरी जिथं का इतकं चार हरभरे निघलं नाही तर, आणि इकडे चार आहेत हो का, आणि म्हणणार दिवाळीचं डाळीचं बागल.
<laughs>
काही कसं बोलता हो
अगं तुला परपंच करायची अक्कल नाही.
मला. बरं आता तुम्ही शिकवा.
परपंचला मी हाय म्हणून प्रपंच टिकला आहे.
अहो मला माहीतच नव्हतं.
मी नसतो तर दुसरा जर बेवडा जर मिळाला असता ना नवरा तुला, अयो तू इथं टिकली नसती, पळून गेली असती पळून.
हा मी चप्पलने झोडून काढलं असतं.
चपलीनं जोडते आज बेवडा.
हा बेवडा मिळतोय.
ए तुला बेवडा म्हणजे काय साधं वाटलं काय?
हा माहिती आहेत मला.
काटेनं रपक देते काटे हातात घेऊन.
आणि तुम्हाला माहिती आहे का, बेवडा बायकोचा मार बी खातो हे विसरू नका.
मला माहित नाही आज पत्र तर
<laughs> कुठलाच बेवडा राहिला नाही की बायकोचा मार खाल्ला नाही, माहितीये का?
मला माहित नाही ती, पण बेवड्यांनी लय लय जणांना मारलंय असं मी ऐकून आहे.
हा तुम्हाला तेवढंच कसं माहिती?
त्याच्यामुळं तू बेवड्यांचा नाद करू नको. तुझं लय नशीब चांगलं, इतका चांगला नवरा मिळालाय तुला.
आणि तुमचं नशीब नाही काय चांगलं?
बाया म्हणजे बायाच असते तर.
बाया म्हणजे होय का?
हा बाया म्हणजे काय, बाया काय 10 रुपये देते काय?
बर पिणारे बी आहे त्या.
बाया म्हणजे चांगल्याच असते त्या, गडीच नमुन्यात असते त्या, असं आहे.
तुम्ही ते बोलायला
बोलायला लागलं. खरंच तुला नवरा लय चांगला मिळालाय.
खरं. नाही, खरं काय आहे ही काय जगाला काय माहिती.
जगाला काय माहिती म्हणजे तुला नवरा लय चांगला मिळालाय.
मग बरं असू द्या, तुम्ही चांगलंच आहे.
हा,
मीच खराब आहे ना.
तू खराब आहे असं म्हणलं नाही मी.
मग तसंच आलं तुमचा अर्थ झाला.
तू खराब आहे असं म्हणलं नाही, तुला प्रपंच करायची अक्कल नाही एवढं म्हणलंय मी फक्त.
होय. म्हणूनच एवढं सगळं उभा झालं या, लक्षात राहू द्या. मला अक्कल नाही प्रपंच करायची म्हणूनच.
खुशाल म्हणते ही हरभरा नीट काढून दाखव, एवढं हरभरा मी काढलं तर खुशाल म्हणते जाऊ द्या. अगं लोक नावं ठेवतेले आपल्याला.
अहो पण काय नाव ठेवणार आहे ती? धान्य मिसळतं आता आपण गहू.
अगं धान्य त्यांनी तुरी मागितले ते आपल्याला, हरभरा नव.
ऐका ऐका ऐका,
हरभऱ्याचा भाव वेगळा आहे, तुरीचा भाव वेगळा आहे.
तुम्ही गहू केलं मशनीनं आणि त्या गव्हात पोतभर गव्हात दुसरीकडलं आदलीच का होईना पण मिसळत.
हा हा,
एक एक गहू कसं निवडून काढणार तुम्ही?
गव्हात गहू मिसळू दे,
हा, पण तो वेगळा आहे ना, तो वेगळा आहे ना.
गव्हात. हा, गव्हात दुसरं. आता ही तुरी तुरी मिसळू दे की दुसऱ्या जातीचे चालतंय की, पण हरभरा मिसळायचे काय कारण आहे असं मला म्हणायचंय. कधी अक्कल यायची द्यावा. हे हरभर घ्या, मी नुसतं जर गोळा केलं तर हे तसंच लावून दिलं असतं हिनं.
किती 10-15 हरभऱ्याने कोणी काय म्हणलं नसतं.
10-15 हरभऱ्याने ओक तिकडं टाकले ते मी हरभरा सगळं घरामध्ये पडले ते झाडून काढा सगळं.
झाडून काढून गोळा करून दाखवा किती निघल्या ते 10 किलो मध्ये, 10 किलो तुरीमध्ये बरं का.
हा
जाऊ दे, तुमची बडबड लय व्हायला लागली. रोजचं गुराळ चवनाच होता.
आपला मूग आहे हे, तर आपला मूग पण विकायचा आहे आपल्याला. तर मूग पण विकायचा आहे, डाळ पण करून विकायची. तर ज्याला जी पाहिजे ती तो ऑर्डर करू शकता. त्याचा भाव पण तुम्हाला मी सांगेन. त्याच्या भावाची मी आता चौकशी करतो. आपलं जे हे पीक हे सेंद्रिय आहे, बिगर केमिकलचं आहे. ह्याच्यावर आपण फक्त लिंबोळी तेलाची फवारणी केलेली आहे, ती पण मावा पडला होता म्हणून लिंबोळी तेल. लिंबोळी तेल हे नैसर्गिकच आहे, तर कुठलंही केमिकल नाही, कुठलंही रासायनिक खत नाही याला. त्याच्यामुळे ही जरा महाग राहणार आहे. ही तुम्ही मनाची गाठ बांधून ठेवा. ज्याला ज्याला पाहिजे आता ऑर्डर घेतो आणि पाऊस उघडला की मग मी सगळ्यांना पाठवून देतो. कारण की कसं आहे, इष्टीत भिजायची जरा चान्सेस असतात ना. पॅकिंग करताना मला डबल पॅकिंग करावं लागते. आता ही तूर पाठवून देतोय मी, तर ह्याला शिवायचं अजून एकदा.
तूर पॅकिंग केली, डबल पिशवी लावायची.
10 किलो एक जणांनी मागितली तूर आपली, ती पण सेंद्रिय तूर आहे आपली. 10 किलो मागितली तर ह्याला आता एकदा शिवायचं आणि अजून एक पिशवीत टाकून पॅकिंग करून परत पाठवून द्यायचं. तर डाळ पण करायची ना,
डाळ हा भिजवून ठेवलेत मग.
ठेवले ते का कुठं डाळ करायला?
हा नेता काय गावात डाळ करायला?
बरं येतो लगेच आता, काय नाही अडचण.
त्या पिशवीत, पिवळ्या पिशवीतलं ना भिजवून ठेवलेलं.
भिजून ठेवले ते पण ह्याची डाळ करून आणू, करू डाळ ह्याची.
हा भिजवून ठेवलं. डाळ संपली आपली घरची.
हां चालतंय चालतंय.
कुणाला डाळ पाहिजे असेल त्यांनी पण सांगा.
डाळ पाहिजे असेल त्यांनी बी सांगा.
मुगाची डाळ घरची.
हा ओके. तर आपण आलोय आता कुर्डवाडीमध्ये ST parcel, ते कुरिअर करू आता आणि परत गावाकडे जायचं आहे आपल्याला. उघडा आहे उघडा आहे.
टमाटे घेतले आपण. आवळं घेतलं ते 1 किलो. दिसलं बाजारात, म्हणलं घ्यावं आवळं, चांगलं असतं ते. किती झालं पैसे?
50, 40.
तर आज गुरुवार आहे आणि गुरुवारी बाजार आहे. आपण घेतले टमाटे, वांगी, भेंडी, आवळा घेतला, अजून बरंच काय काय घेतलंय. तर प्रिंट काढायचं आहे आपल्याला सुचिताचं, ते प्रिंट कट तेवढं काढू आणि मग गावाकडे जाऊ. मित्रांनो, रात्रीची वेळ आहे आणि जेवणही झालं आपलं. चिंगीला काय वाटलं काय की चिंगी उठून उभं राहिले. तिला असं वाटलं काय की आता चरायला सोडतोय मालक. आता ही वेळ आहे काय चरायला सोडायची चिंगी? तिथं गट्टू आरामात बसलाय आपलं. गट्टू, शूटिंग चालू आहे. गट्टू, शूटिंग चालू आहे. कशाकडे लक्ष आहे त्याला? इकडं मालकीने काय आणलंय का खायला ह्याच्याकडे बघायला लागलाय. तरी म्हणलं इकडं काय बघतोय, शूटिंग चालू आहे आणि गट्टू ॲक्शन काहीच घ्याय नाही. ॲक्शन मोडमध्ये कसं काय नाही गट्टू? त्याला काय बनवलंय? बनवलंय ना. डॉन तर फरारच आहे. गट्टू, ए गट्टू, येतो इथं माझ्यापाशी? येतो इकडे येतो. बस खाली, बस खाली, बस खाली, बस. Good boy. झोपतो खाली, झोपतो, झोप झोप खाली, झोप झोप. ऐकायचं, झोप झोप खाली, झोप झोप झोप. Good boy, good boy. Gattu हुशार आहे. गट्टू घर घर सोडत नाही आणि सावध पण आहे. रात्रीच्याला एकदम सावध आहे गट्टू.
लाईट चालू केली आता इकडे.
किडे यायला लागलं काय का लाईटीनं? लाईटीनं किडे यायला लागलं. मी आता बाहेर यावं म्हणून मी लाईट चालू केली ते, पण लाईटीनं किडे यायला लागलं. लाईट बंद करू मित्रांनो आता. आता इकडं बरोबर जवळ ढवळस गावामध्ये ना, म्हणजे ढवळस गावचं ग्रामदैवतच आहे की देवी रेणुका माता ना का. त्यामुळं आता तिथली गाणी ही, अरे आता 9 दिवस तिथं गाणी ही लागते ते ना, आराध्याची गाणी.
आराध्याची गाणी.
तर ती गाणी इथं कानावर येते ती. पहाटं पण लवकर देवीची आरती असते. बरं वाटतं गाणी ही देवीची कानावर आलेली ऐकायलाही. आता त्याच्यानंतर दसरा अन पौर्णिमा येते. पौर्णिमेला
15 दिवस असते काही गाणी.
हां, पौर्णिमेला देवीची जत्रा असते. माळावरची देवीची जत्रा असते. ती देवीची जत्रा व्हायच्या आधी पेरण्या ही सगळ्या झालेल्या असते त्या. असंच की
काय माहिती आपल्या
होईल ना, आता पेरणी करावीच लागणार आहे आपल्याला. तर बघू, माझा विचार आहे बियाणं बघावं म्हणतं, हरभरा पेरायचा आहे आपल्याला. हरभरा पेरायसाठीच माझा कल आहे जास्त ज्वारीपेक्षा. ज्वारी जरा यंदा नको वाटायला लागली मला. पुढल्या वर्षी ज्वारी करू, यंदा नको. बघू काय होतं आहे ते. तर मग मित्रांनो, जेवणही झालं मस्तपैकी. आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू. परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव. तर इथं आली मैना आणि मैनाचं पोरगं बी आले, पलीकडं आहे तिकडं. मैना, मैना फक्त जवळ येत नाही आपल्या. मैना, मैना, ए टाकाय ना थोडं थोडं काहीतरी खायला. ए बघा, हे आला बघा. डॉन नाही बरं काही, तुम्हाला डॉन सारखा दिसेल, डॉन नाही. य य, ती वर येत नाही, पण ते माझ्या जवळ येत नाही, त्याला सवयच नाही लहानपणापासून. मैना फक्त येते माझ्या जवळ येते, पण मी तिला हात कधी अजून लावलेला नाही, कारण ती एवढी बी जवळ येत नाही की मी तिच्या अंगाला हात लावेन. फक्त ती मला ओळखते, मी तिला मैना म्हणलं की तिला कळतं, फक्त ती अशी जवळ येत नाही. ये मैना ये. तर व्हिडिओ आपण थांबवला होता, <laughs> परत मैना आल्यामुळे मी परत चालू केला. होय मैना, इथं ही सगळी गँग इथं बसलेली असते रात्रभर. आता गट्टू बघतोय की मालकीन कधी घरातनं भाकर घेऊन येते, त्याचं लक्ष आहे, त्याचं पापणीच हटणार नाही, त्याला आता भूक लागलेली आहे. गट्टू, भांड्याचा आवाज आला. गट्टू, आता इकडे बघणारच नाही गट्टू. गट्टू बघा तुम्ही लक्ष द्या. गट्टू, ए गट्टू, गट्टू, त्याची सगळी एकाग्रता आतमध्येच आहे. आणि जेव्हा ती भाकर खाईल तेव्हा त्याचं मन शांत होईल आणि माझ्याकडे लक्ष देईल, तवर त्याचं नाही. आता गट्टू जरा बरा दिसायला लागला, मध्ये मध्ये लय खराब झाला होता गट्टू. मैनाला पण कळले की भाकरी आणायचे ते. तर चला मित्रांनो, सगळ्यांना शुभरात्री. आली काय की भाकर? हां चला, टाकले ते.
भाकरी टाकलेत मी. ही घरनं आले.
बरं चला चला.